पुणे जिल्ह्यात नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी झालेल्या मतदानानंतर एक गोष्ट अगदी स्पष्ट झाली आहे. या निवडणुकीत महिलांचे मतदानच संपूर्ण चित्र बदलणार आहे. जिल्ह्यात एकूण तीन लाख सहा हजार सातशे बावीस मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यात एक लाख पंचावन्न हजार आठशे पस्तीस पुरुष आणि एक लाख पन्नास हजार आठशे शहात्तर महिला मतदारांनी मतदान केलं. म्हणजे पुरुष आणि महिलांमध्ये फक्त पाच हजार मतांचाच फरक आहे आणि हा छोटासा फरक अनेक शहरांची सत्ता पलटवू शकतो. यंदा विशेष म्हणजे Indapur, Jejuri, Bhor आणि Lonavala या चार नगर परिषदांमध्ये महिला मतदार पुरुषांपेक्षा जास्त आहेत. म्हणून इथे कोणाचंही गणित महिलांशिवाय जुळणारच नाही. थेट शब्दात सांगायचं झालं तर या चारही ठिकाणी निकाल महिलाच ठरवणार. संपूर्ण जिल्ह्यात सरासरी अडुसष्ट टक्के मतदान झाले, परंतु मतदानाचं चित्र खूप मिसळलेलं आहे. तळेगाव दाभाडे नगर परिषदेत सर्वाधिक चौसष्ट हजार सहाशे एकोणऐंशी मतदार असले तरी फक्त एकोणपन्नास टक्के मतदान झालं. इथे पंधरा हजार दोनशे एक्क्याण्णव महिला आणि सोळा हजार पाचशे पंचावन्न पुरुषांनी मतदान केलं. दुसरीकडे Indapur मध्ये सर्वाधिक उत्साह, संपूर्ण जिल्ह्यातील सर्वाधिक एकोणऐंशी पॉईंट एकोणनव्वद टक्के मतदान इथे नोंदवलं गेलं. एकूण मतदार चोवीस हजार आठशे एकोणतीस, त्यापैकी एकोणीस हजार आठशे सदतीस लोक मतदानाला गेले. आणि मजेशीर म्हणजे येथे महिलांचं मतदान पुरुषांपेक्षा जास्त आहे. या मतदारसंघांमध्ये महिला आघाडीवर आहेत. तिथे प्रचाराची दिशा, उमेदवारांची भाषा आणि प्राधान्यक्रम सगळं काही महिला मतदारांवर अवलंबून राहणार आहे. ग्राउंडवर एक गोष्ट स्पष्ट झाली, या निवडणुकीत लाडक्या बहिणी गेम चेंजर ठरणार. तुमच्या मते महिला मतदारांचा वाढलेला प्रभाव या निवडणुकीचं अंतिम चित्र किती बदलवून टाकेल? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.